शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली स्वामित्व योजना नेमकी काय आहे, तर आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली स्वामित्व योजना आता राज्य सरकारने अंमलात आणली आहे. 27 डिसेंबर 2024पासून ही योजना राज्यात लागू केली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचे कायदेशीर मालकीपत्र मिळणार असून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देखील दिले जाईल. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांना कर्ज घेण्यास मदत करणे आणि त्यांच्या जमिनीवर कायदेशीर हक्क देणे आहे. अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनीवर जीवन जगावे लागले, परंतु आता ते आपल्या जमिनीचे कायदेशीर मालक बनणार आहे. 1 ऑक्टोबर 2020 रोजी केंद्र सरकारने स्वामित्व योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या गाव खेड्यातील जमिनीचे कायदेशीर रजिस्ट्रेशन दिले जाते. यामुळे शेतकऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळते, ज्यामुळे त्यांना कर्ज मिळण्याची संधी मिळते आणि ते त्यांच्या जमिनीचे कायदेशीर मालक बनतात. आता प्रॉपर्टी कार्ड कसे मिळवावे, तर बघा शेतकऱ्यांनो, नंबर 1 आहे, शेतकऱ्यांना स्वामित्व योजनेअंतर्गत अर्ज करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेतील पहिले पाऊल म्हणजे अर्ज करणे. नंबर 2मध्ये येतं, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या गावठाण जमिनीचे सर्वेक्षण आणि मोजमाप केले जाते किंवा ड्रोन सर्वेक्षणाद्वारे जमिनीची मोजमाप केली जाते. त्यानंतर सर्वेक्षणानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या त्यांच्या जमिनीच्या मालकीचे सर्टिफिकेट दिले जाते. यावर संपूर्ण तपशील दिला जातो. नंतर एकदा सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर संबंधित प्रशासनाकडून शेतकऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड दिले जाते. हे कार्ड कर्ज प्रक्रिया आणि अन्य आर्थिक व्यवहारासाठी महत्त्वपूर्ण ठरते. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहे? सर्वात पहिले आपलं आधार कार्ड, 7/12 उतारा तुमच्या जमिनीचा, जमिनीवरील इतर मालकीचे कागदपत्र, उदाहरणार्थ वकीलपत्र, जात प्रमाणपत्र. अर्ज करताना संबंधित प्रशासनाकडून कागदपत्राची यादी मिळवावी. स्वामित्व योजनेची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना कायदेशीर मालकीचे प्रमाणपत्र आणि प्रॉपर्टी कार्ड मिळेल, ज्यामुळे त्यांना आर्थिक लाभ मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.